Shinde यांनी फोन करून सांगितला की तिच्या अकाउंटवर पैसे ठेवू नकोस म्हणून गाडी, बंगला सगळं घेऊन टाकलं त्यांनी. ई एम आय मला लावला. भांडणामध्ये त्यांनी माझ्या आईचा जीव घेतला. मी जेव्हा त्यांच्याशी वाद करून माझ्या घरी आली तर माझे मिस्टर त्यांचे सहकारी तलाठी आहे, घरात घेऊन माझा नवरा झोपला होता. एखाद्या कर्मचाऱ्याला जर एवढा त्रास होत असेल तर काय फायदा सांगा. जर दोन दिवसात मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन करेन.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सुषमा बळीराम शिंदे. दोन हजार अकराला माझं लग्न झालेलं आहे. आज तेरा वर्ष माझ्या लग्नाला झालेली आहे. माझी चुकी एवढी झाली की मी स्वतःच्या पायावर उभी असल्यामुळे मी स्वतःचं लग्न माझ्या पायावर व्हावं म्हणून फक्त एक लाख रुपये लोन काढलं होतं. ते लोन का काढलंच म्हणून माझ्या पतीने मा तिथून सुरुवात केली आणि लग्नाच्या तीन ते सहा महिन्याच्या आतमध्ये माझं लोन कंप्लीट करून घेतलं त्यांनी माझ्या घरातल्यांना वाद करून. या दरम्यान माझे मिस्टर नोकरीलाही नव्हते. माझ्या वडिलांनी सांगितलं की जाऊ दे, तो आज ना उद्या नोकरीवर लागेल, म्हणून आम्ही त्यांना सपोर्ट करत गेलो. इतकंच नव्हे तर त्यांच्या नोकरीसाठी लागणारे फॉर्मसुद्धा आम्ही भरत गेलो. एक वर्षानंतर त्यांना नोकरी लागली. ते घरात बसून राहिले आणि नको ते नाहक त्रास केला त्यांनी मला. तेव्हा मी अंधेरी पोलीस स्टेशनला होती. तिथून झाल्यानंतर माझ्या घरातले दीर, नणंद हे सगळे व्हॉट्सअप कॉल करून सांगायचे की जास्त पैसा खर्च करू नकोस, तू जरा सेव्हिंग ठेव, आपले आपल्या घरातली कामं भरपूर आहेत. म्हणून माझ्या मिस्टरांनी माझ्या आत्तापर्यंत एकही रुपया, तेरा वर्षात एकही रुपया त्यांनी माझ्या घरात दिला नाही. माझ्याच पगारीवर त्यांनी घर चालवलेलं आहे. तुम्ही त्यांची स्टेटमेंट काढून बघू शकता की त्यांनी आमच्यासाठी किती खर्च केला आहे तो. माझ्या डिलिव्हरीसाठी सुद्धा त्यांनी मला माझ्या माहेरी पाठवलं नाही. इकडे तिकडे तुझ्या घरात त्यांनी मला खूप त्रास दिला आहे म्हणून माझ्यावर छळ करत त्यांनी माझ्या डिलिव्हरीसुद्धा माझ्या घरात करू दिली नाही. माझ्या पगारीत पैसे शिल्लक राहतील, अकाउंटला शिल्लक राहतील म्हणून महादेव शिंदे यांनी फोन करून सांगितला की तिच्या अकाउंटवर पैसे ठेवू नकोस म्हणून गाडी, बंगला सगळं घेऊन टाकलं त्यांनी. ई एम आय मला लावला. घरातला जिन्नस, पोरांची फी वगैरे सगळं माझ्याकडनं भरून घेतलं. इत इतका नाहक त्रास दिला की बसता उठता मा सायको असल्यासारखं हे बोलत राहायचे. बोलणं तर इतकं आहे की वाटत नाही तो एखादा अधिकारी आहे, गल्लीच्या गटारीतून उठलेला माणूस आहे हा. या भांडणामध्ये त्यांनी माझ्या आईचा जीव घेतला. एवढंच नव्हे, माझी आई एकोणतीस डिसेंबरला ऑफ झाली तर माझ्या मिस्टरांनी पाच जानेवारीला त्यांनी डिवोर्ससाठी फाईल केलेली आहे आणि फाईल केला. माझ्या मुलाला त्यांनी त्यांच्या मोठ्या भावाकडे लपवून ठेवलं, ज्यांच्या की मोठ्या भावाला स्वतःचे मुलं सांभाळता येत नाही. अद्याप त्याने आपल्या मोठ्या मुलाला कॉलही केला नाही. अशा मुला अशा बापाकडे त्यांनी माझा मुलगा लपवून ठेवला. मी स्वतः तिथे आणायला गेली तरीसुद्धा त्यांनी मला माझा मुलगा दिला नाही. इतकंच नव्हे तर पगार होण्याच्या अगोदर माझे मिस्टर तुझा पगार कधी होणार आहे, कधी होणार आहे, फक्त पैसा पैसा पैसा, पैशासाठी मला एवढा त्रास दिला आहे माझ्या मिस्टरांनी की आता फार अफाट झालेला आहे. काही गोष्टी इतक्या घाणेरड्या आहेत की त्यांच्या मी पुढे सांगूही शकत नाही. दोन हजार अठराला मी जेव्हा त्यांच्याशी वाद करून माझ्या घरी आली तर माझे मिस्टर त्यांची सहकारी तलाठी आहे, जिचं नाव स्वाती लोहार आहे, तिला घरात घेऊन माझा नवरा झोपला होता. आठ जानेवारीला मी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. आज त्यात गुन्हा दाखल होऊन तेवीस दिवस झालेले आहेत, तरीसुद्धा आरोपी मिळून आलेला नाही. का तो भेटत नाही, कशासाठी भेटत नाही, का म्हणून त्याला हलगर्जीपणा करतायत पकडण्यासाठी, मला हे कळत नाही. सह आरोपी होते त्यांना सुद्धा हे बेल झाल्यानंतर, बेल घेऊन आल्यानंतर त्यांची चौकशी केली जाते. मला न्याय का मिळत नाही? एखाद्या कर्मचाऱ्याला जर एवढा त्रास होत असेल तर काय फायदा सांगा. जर दोन दिवसात मला न्याय मिळाला नाही तर मी आत्मदहन करेन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.